केल्याने होत आहे रे, आधी केलेचे पाहिजे, प्रयत्न तो देव जाणावा, आधी करिता भले. या समर्थांच्या वचनाप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनामध्ये कष्ट, प्रयत्न, साहस, चिकाटी ह्या सर्व मिळून आपल्याला आपल्या प्रपंचाची, आपल्या गावची, आपल्या सर्व आपल्यावर आधारित असणाऱ्या व्यक्तींची सगळ्यांची आपल्याला समृद्धी वाढवायची असेल तर त्याच्याकरता एकच आहे, तुम्ही आम्ही खेडीमेडी गदा रोडी आनंदे. आज आपण ज्या कारणाने या ठिकाणी एकत्र जमलेले आहोत, सद्गुरु कृपा ह्या नवीन वास्तूचं आज आपण उद्घाटन करतो, पूजन करतो. वास्तुशांतीच्या निमित्ताने आज मुद्दाम होऊन या ठिकाणी आपला सर्व आध्यात्मिक थोडा कार्यक्रम बाजूला सोडून आपल्याला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले परम आदरणीय पूजनीय श्री शास्त्रीजी महाराज, परम आदरणीय श्री सीतारामजी महाराज, श्री निलेशजी महाराज हे सर्व संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. वैकुंठवासी सद्गुरू रामकृष्ण बाबा खाडे यांचा कृपाआशीर्वाद, वैकुंठवासी सद्गुरू बंशी बाबा, सद्गुरू किसनगिरी बाबा या सर्व संतांचा कृपाआशीर्वाद आणि हे ज्यांनी घर या ठिकाणी वास्तू निर्माण केली यांच्या माता पित्यांचा शुभाशीर्वाद घेऊन हे सर्व या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. काशीनाथ महाराज जाधव, कानिफनाथ महाराज आपले, हां बरं बरं, कानिफनाथ महाराजांचं नाव आहे. बरं, अजून मोठे महाराज व्हायचे. बरं, हे सगळी मंडळी आज उपस्थित आहेत आणि आपणही सर्व उपस्थित आहात. आपलं गोणेगाव, इमामपूर गोणेगाव हे सगळे आपला परिसर हा सगळा पारमार्थिक आहे. आताच महाराज आले, काय बाळू महाराज, पंढरी महाराज हे आलेले आहेत. सर्व पारमार्थिक सर्व भूमिका असल्यामुळे अधिक काही सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आता श्री वसंतराव राजाराम काळे, संभाजी राजाराम काळे, आप्पासाहेब राजाराम काळे आणि मुलगी अजित संभाजी काळे मुलगा, हां, संभाजी काळे, सर्व काळे परिवार. आम्ही काळे सर आमच्याकडे शाळेमध्ये होते. कधी कधी म्हणायचं नाव काळे पण सगळ्यांना गोरे करून राहिले. <laughs> त्या मुलांना चांगलं घडवून राहिले. शिक्षकी जीवन म्हणजे हे माणूस घडवणारे असं क्षेत्र आहे. आता आपल्याला विसर पडलेला आहे, नाहीतर पूर्वी गावातले भिक्षुकी करणारे ब्राह्मण आणि मराठी शाळेचे शिक्षक हे सगळे गावाचे भांडण तंटे मिटवायचे, त्याच्यानंतर काय असेल चांगले विचार द्यायचे. हे पूर्वीची पद्धत होती. आता गुरुजी गेले आणि सर आले, सर म्हटल्यानंतर मग मागे सर नाही तर पुढं सर. आता शब्द बदलले, सगळं सगळं बदल. आदराची भावना होती. तेव्हा काळे सर हे त्यांच्या जीवनामध्ये विद्यार्थी घडवतात. जसे आमचे महाराज आता शास्त्रीजी महाराज, अनेक विद्यार्थी तिथे घडलेले आहेत, घडून राहिलेत, भविष्यामध्ये घडत राहतील. आमच्या सीताराम बाबांनी आळंदीला खूप विद्यार्थ्यांची सेवा केली. स्वतः स्वयंपाक करून खाऊ घालायचं, त्यांच्या सुखदुःखाचा विचार करायचा. पण आता राजा असो, साधू असो, फकीर असो, शरीर थकलं की माणसाला जसं जसं शरीर थकते तसं तसं मग ते सगळ्या चालीरीती बदलाव्या लागतात. जसं ड्रायव्हर रस्ता पाहून गेअर टाकते, तसं आपल्याला जीवनाची सगळी वाटचाल पाहून गेअर टाकावं लागते. सगळेच दिवस आपले नसतात, सगळेच माणसं आपले नसतात. आज आपले आहेत ते उद्या दुसरीकडे काहीतरी होतात आणि दुसरीकडचे माणसं आपल्याकडे येत असतात. हे प्रत्येकाच्या जीवनाचे अनुभव आहेत. म्हणून जसे जसे जीवनाची वाटचाल होईल त्याप्रमाणे आपल्यालाही बदलावं लागते. केदवा कैसे राहटावे, कोणाशी काय बोलावे, हे ठाकते की नागवे हेही नाही माऊलीने सांगितलेलं आहे. पण आपल्या लक्षात येत नाही कोणत्या वेळेस काय कसं करायचं ते. मग आपण आपलं सगळं करत असतो तर सर्वच दिवस सर्व आपल्या ऐकत नसतात. जोपर्यंत काल असते तोपर्यंतच आपण ऐकतात, तोपर्यंत सगळ्यांना करणं. एक कुटुंब होतं आणि सगळे माणसं म्हणत होते आमच्या आजोबाचं आयुष्य वाढलं पाहिजे, आजोबाचं आयुष्य वाढलं पाहिजे. आजोबाला दिसत होतं, चालता येत होतं, चांगलं करता येत होतं. पण आजोबाची प्रार्थना एकच होती संध्याकाळी देवाजवळ की मला लवकर घेऊन जा. घरातले माणसं म्हणायचे आम्ही प्रार्थना करतो जगायची, तुम्ही ते म्हणले तुमच्या मनात मी जगावं अशी जोपर्यंत भावना आहे तोपर्यंत संपण्यात आनंद असते. नाहीतर मग शेजारी म्हणतील मरे नका मेला आणाला कंटाळा येणे आम्हा, अशी अवस्था होत असते. पण ते तुमच्या आमच्या हातात नाही. आणि हे सगळे आपल्याला पारमार्थिक संस्कार ज्यांच्यामुळे मिळतात त्या संस्कारातूनच आपल्याला आपल्या प्रपंचाची वाटचाल करायची आहे, विकास करायचा आहे आणि प्रपंचाच्या विकासाबरोबर शेजाऱ्या पाजाराचा समाजाचा विकास करायचा आहे.
आमचे गाडगे बाबा सांगत होते, घर बांधल माणूस आणि घर गमाईल माणूस. माणूसच कष्ट करतो, घर बांधतो, पण कुठल्या तरी व्यसनाधीन झाला की त्या व्यसनामुळे शेती गमावतो, घरही गमावतो आणि सरकारी घर कधी मिळेल म्हणून वाट पाहतो. आणि ते जरी मिळालं तर रात्री कोणाला गपचूप लेखी न देताना विकूनही टाकतो. तर असं असं सगळं होत राहते. माणूस घर बांधतो आणि माणूसच घर गमावत असतो. माणूसच कीर्ती वाढवते आणि माणूसच सगळं कीर्ती संपवत असते. आज या घराची घरभरणी झालेली आहे, वास्तुशांती झालेली आहे. त्याच्याशिवाय खऱ्या अर्थाने आनंद प्राप्त होत नाही. आता या घराची वास्तुशांती काय, बरीच माणसं 10-10 कोटीचे बंगले बांधतात, पण एक अंधश्रद्धा म्हणून, सुधारित पद्धत म्हणून वास्तुशांती त्यांना मान्य नसते. फंक्शन करतात, मग गार पाण्याच्या बाटल्या, पुन्हा कुठल्या काही गार गरम पाण्याच्या बाटल्या, हे फंक्शन करतात, उपयोग नाही. आपल्याला शास्त्र, आता आमचे गुरुमंडळी इथं आहेत, त्यांनी हे वास्तूची पूजा केलेली आहे. या घराला जे मटेरियल लागलेलं, लोखंड, लाकूड, दगड, विटा, सिमेंट, जिथून कुठून आलेलं असेल तिथं कधीतरी कुठल्या तरी काळात अपघात झालेले असतील, काही कोणा त्या घातपात झालेले असतील, तिथली वस्तू घराला लागली कुठल्या तरी रूपाने की ती बाधक ठरत असते आणि ती बाधक ठरू नये म्हणून वास्तुशांती असते. वास्तू पुरुषाची पूजा असते आणि वास्तुशांती झाली की मग सोयरेधारी मंडळी घर भरणीकरता कोणी डबे आणते, कोणी काय काय आणते, काय सगळं घेऊन येतात. आता ठीक आहे, हा व्यवहार आहे. घराची घरभरणी त्यातल्या फर्निचरनी डबे डबे ठेवल्याने, अन्नधान्याने होते, हा बाह्य भाग झाला. पण घराची घरी भरणी म्हणजे नाना आचार गौरव सुकुलीनाचे, त्या तिथले माणसं या बसा राम राम, हे खऱ्याची घरभरणी आहे, घराची घरभरणी आहे. नाही तर एकाने खूप मोठा बंगला बांधला आणि शेजाऱ्याची मुलं झोपडीत राहत होते, ते मुलं आले पडत पडत, त्यांना वाटलं काय बरं आहे म्हणलं आपल्याला, ते मुलाला काय करते म्हणलं आपणही जाऊ जेवायला, लोकं चालले. तर या माणसाने केलं, है त्या मुलांना काढून दे. ते मुलं काही जात नव्हते, कारण गरिबीची आग मोठी वाईट असते. हे ज्याच्यावर प्रसंग आले त्यांनाच माहिती आहे. एअर कंडिशनच्या काय आपल्याला कळणार आहे, ते कळू शकत नाही. ते मुलांना वाटलं आपल्याला जेवायला भेटल आणि मग ते हिरमसले झाले, ते जाईनात लवकर लवकर जाईना म्हणून स्वतः मालकच गेले आणि दोन दोन खुद गद्दू मारले त्यांच्या पाठीवर, फळा इथं तुमच्या बापाने कमावलं का नाही, याच्याकरता नाही. आपल्याला देवाने जो पैसा दिला, देवाने घर दिलं, केवळ आपल्याकरता नाही. आपला पैसा तुम्ही तुमच्या प्रपंचाला वापरा, जे अडलेले असतील त्यांचंही काम करा, धर्माचं काम करा, राष्ट्राचं काम करा, याच्याकरता आपल्याला दिलेलं आहे. आता तुम्ही घर बांधलं, किती खर्च आला हे आता घर मालकाला माहिती आहे. पण आता याच्यात चिमण्या येऊन राहतात, मुंग्या येऊन राहतात, मुंगळे राहतात, कुत्रे येऊन बसतील तिथं. मग त्यांनी काय आर्किटेक्चरल प्लॅन केला का?
आपलं जे आहे ते ते त्यांचंही आहे कुठल्या तरी पर्यायाने. म्हणून आपलं जे आहे हे तेवढ्यापुरतं आपलं आहे, आहे ते सगळं देवाचंच आहे. अशा सुविचारांनी त्या घरात वर्तन करणं ही घराची घरभरणी आहे. आणि हे घरभरणी आपल्या आता वस्तूंनी झाली आणि विचारांनी झालेली आहे. खूप खूप आता पूर्वी सगळे सपरं राहत होते, आता जिकडे पाहावं तिकडे बंगले दिसून आले. हे आपल्या कर्तबगारीचं फळ आहे. आता शास्त्री महाराज, सीताराम महाराज, आम्ही आयत्या पिठावर रेगाट काढणारे माणसं. आम्ही काही नागर हाकत नाही, काही वखर हाकत नाही. तुम्ही कष्ट करता आणि आमचं सगळं काय तयार करून देता. पण तुम्ही कष्ट करून तुमचं घर बांधलं, खूप चांगलं झालं. आणि हे सगळं जरी बांधलं तरी तुमच्या मुलाबाळापुरतंच आहे असा त्याचा विचार करू नका. जे कोणी दुःखी असतील त्यांचे आसू पुसायचं काम आपलं आहे. याचा अर्थ असा नाही की बा घरचं सगळंच पणाला लावायचं आणि दुसऱ्याची सेवा करायची. घरचं भागून भविष्याच्या करता काही सर्व विचार करून मग जे उरलेलं असेल त्याच्यातून इतरांचा विचार करायचा आहे. म्हणून हे वास्तुशांती असते. तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं तर स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सीताप शवापती हेची विष्णूची महापूजा अनुभाव नाही तुझा. किंवा सानंदम सदनम सुताशी सुदया. आता आमचे सर्व शास्त्री महाराज महाराज मंडळी आपल्याला नेहमी सांगतात, घरातलं वातावरण कसं असावं, घर चांगलं असावं, घरातली माणसं कशी कशी असावी या श्लोकामध्ये सगळं सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि हे केल्यानंतर भावी पिढी चांगली असली पाहिजे. वडिलांनी मुलाकरता कमावून ठेवलंच पाहिजे, पण कमावून ठेवलेली इष्ट मुलं टिकवतील असं सांगता येत नाही. विशेषतः वडिलांनी मुलांना संस्कार देऊन मोठं केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. संस्कार दिले तर काही नसलं तरी मुलं ते मिळवू शकतात, पण संस्कारहीन मुलं असले तर मिळवलेलं संपवून टाकत असतात. यालाच घरभरणी म्हणतात. अशी सुविचाराची घरभरणी आपली झालेली आहे. आज या निमित्ताने सर्व गण गोत इष्टमित्र, आता आमचे मुरमे देवगडचे सगळे पाहुणे आलेले आहेत, ते आता सोयरीच आहेत. आता बरे सगळे एकेकाचे सोयरे आहेत सगळे. आता मग आम्ही गेलो वस्तीवर गेलो तिथे, आणि तिथे म्हणले ते आमच्या त्या नामदेव वरखेडेबद्दल बोलत होते. सगळ्यांचं प्रेम जास्ती दिसते त्यांच्यावर. तर आता ते सावकार आमच्या ह्याच्यात नाही, त्यांचं नाव सावकार होतं, ते सगळ्यांचं सुखदुःख जाणत होते. हे सगळं आपल्याला करायचं आहे. गावात तुमचं काही चांगलं कार्य असेल तर राजकारणात निवडून येणार, 5 वर्षे काम करणार, पण पुन्हा माणसं तुम्हाला करायला लावतील असं सांगता येत नाही. पण असं काही वागलं पाहिजे, शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांना हवाहवासं वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सत्ता निघून जात असते, पैसा संपून जात असते, जवळची माणसं कधीतरी जात असतात. जे जी माणसं जातात ना, वयस्कर माणसं आता बसले त्यांना विचारत, ते बोलता बोलता बोलतात, गेली बरोबरची माणसं, आता काय जगण्यात अर्थ आहे. याचा अर्थ असा आहे की बरोबरीची माणसं त्यांनी सुखदुःख जाणलेलं असते, यांच्या सुखदुःखात सहभागी झालेले असतात. आणि नवीन मुलं समजा वडील म्हणतात, अरे बाबा काही नव्हतं, आम्ही लोकांची चाकरी करत होतो, हे शेणपाणी करून पहा आमच्या डोक्याला केसर आलं नाही. ते मुलं पुढे जातात, बस जास्ती नका सांगू, नेहमी तेच सांगता, आम्हाला माहिती आहे तुम्ही काय केलं आणि काय केलं, केलं तर काय नवल केलं काय, असे बोलतात मुलं. त्यांना कष्टाची काही हे नाही ना. पण बरोबरीची जे माणसं असतात त्यांच्या लक्षात असते, येत असते की यांनी किती कष्ट केले आणि त्या कष्टाला कसं फळ मिळालं. म्हणून बरोबरीची माणसं गेल्यावर मनुष्य हतबल होत असतो. आणि असं सगळं प्रत्येकाच्या जीवनात हे असतेच, नको नको असं वाटत असतं. याच्याकरताच हे घर बांधणं हे सगळं करायचे असते. आता शेती शेती असल्यावर ते बागायती असली पाहिजे, सगळं सगळं चांगलं. आता आम्हाला एक चांगलं सकाळपासून पाहायला पाहून राहिलो आम्ही. तुमचे बंगले सगळे चांगले झालेत, पण गाई प्रत्येकाच्याकडे दिसले आम्हाला. नाही तर बंगले होतात आणि गाई बैल लगेच कुठे लहान लहान ट्रॅक्टरपासून हेलिकॉप्टरपर्यंत माणसं खरेदी करतात आणि गाई बैल विकून टाकतात. गाई बैल विकले म्हणजे कुठे कत्तलखान्यातच जातात. आपण शेतकरी मंडळी आहोत. तुम्ही 50 कोटीचा बंगला बांधला आणि 4-4 हेलिकॉप्टर घेतले आणि गाड्या तेवढ्याच आहेत, पण गाय बैलाची सेवा जर नसेल तर तुमचं व्यर्थ आहे, काही उपयोग नाही. म्हणून खरं धन आहे गोधन. गोधन आपण हे वाढवलं पाहिजे. आम्ही सकाळपासून पाहून आलो, खूप आपण बैलाची गायची सेवा करणारी मंडळी दिसतात. ते संख्या किती आहे याला महत्त्व नाही, थोडी का असत नाही, पण पोळ्याच्या दिवशी जर मातीच्या बैलाची पूजा केली तर याच्यात काय भूषण आहे का आपल्याला? ते त्याची पूजा करावं लागते, पण प्रत्यक्षी पाहिजे. या पोळ्याच्या वेळेस आम्ही टीव्हीवर बातम्यात पाहिलं तर गावात मला वाटते सातारा जिल्ह्यात कुठेतरी भूषणाने सांगत होते ट्रॅक्टरचा पोळा. ट्रॅक्टरचा नाही, तुम्ही हेलिकॉप्टरचा पोळा जरी केला तर बैलाच्या पोळ्याची सर येईल का? गाय गोऱ्याची बारस जे आपण म्हणतो तिथं तुम्ही खूप काही चित्र लावले आणि गाईची त्या लहान वत्साची पूजा आणि काय उपयोग आहे त्याची? पण हे सगळं केलं पाहिजे. तर शेतकरी त्यालाच म्हणतात. मग असे आम्ही म्हणलो बंगला बांधला पण आता शेतीचा माल ठेवायला कुठं जागा आहे? ते म्हणले गोडाऊन आहे बाजूला. शेतकऱ्याचं कसं काय, बंगल्यात असतं, कुठं दावं पडते, कुठं मस्त ते बैलाचं मुसकं म्हणतो ते पडते, कुठं काही पडत राहते. ते काय एवढं का फरशे चांगले थोडंच राहतात आपल्याकडून. हे शहरात सगळं जमत असते. हे करायचं नाही असं नाही, केलंच पाहिजे. घर नीटनेटकं असू द्या, पण बैलाचं जाणं पशुधनही सुद्धा नीटनेटकं असू द्या, त्यांची राहण्याची नीटनेटकी व्यवस्था असू द्या.
आणि हे सगळं केलं की मग खऱ्या अर्थाने आपल्याला समाधान प्राप्त होत राहते. आता या वास्तुशांतीच्या निमित्ताने आपण हे सगळं केलेलं आहे, म्हणून काळे परिवाराचं आम्ही अभिनंदन करतो. काळे परिवाराचे जेवढे काही गणगोत इष्टमित्र सखे स्वजन असतील त्यांचे आम्ही अभिनंदन करतो. आपल्याला शुभ संदेश आशीर्वाद देण्याकरता संत मंडळी इथं उपस्थित आहेत. आम्ही आतापर्यंत थोडी बडबड केली, आपल्याला आशीर्वाद आता पूजनीय शास्त्री महाराज आणि सीताराम बाबा आशीर्वाद देतील दोन शब्द. आणि आशीर्वाद दिल्यानंतर मग महत्त्वाचा कार्यक्रम स्वयंपाक चालू आहे, तिथं प्रश्नच नाही काही. आता सगळं अन्नदान, लेने को अन्नदान, देने को का लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान, या चार गोष्टी आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितल्या. आपला वैरी जरी असेल तर त्याला जीव घाला आणि जेवण केल्यानंतर त्याला म्हणा, बाबा तुला आता मला मारायचं का खून करायचं कर, पण तुझी भूक मला भागवायचं काम आहे. नाही तर झोपेत दगड टाकणं हे आपल्या पूर्वजांचे संस्कार नाहीत. जो मारत असेल त्याला जगवणं हे आपल्या संस्कार झालेले आहेत आणि ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि ती आपण टिकवली पाहिजे. आणि ते टिकवण्याकरताच हे घरादाराची निर्मिती असते, हे सगळं सगळं असतं. आमच्या तुकडोजी महाराजांचं एक पद आहे, माणसं घरं बांधतात पण फार पहिलं घर कसं तरी होत असते. आपल्यापेक्षा पशुपक्षी स्वरात आपल्याकडे गवळण म्हणतात, विदर्भात त्या पक्षाला गवळण आपलं सुगरीण म्हणतात. कावळ्याचं घर वेगळं, इतराचे घर वेगळे, पण त्या गवळणीचं घर बघा तुम्ही, एका नमुन्याचं घर. कुठं आर्किटेक्ट पाहिले, कुठे इंजिनियर पाहिले, किती वादळ आलं तरी ते झाड पडेल पण तिचं घर तुटत नाही. सगळ्यांचे घर काँक्रीटचे घर गळतील पण तिचं घर गळत नाही. बरं आता बंगला तुम्हाला बंगल्यात तुम्ही चौफाळा करता, पण हे असे हुशार प्राणी आहेत, त्या बंगल्याचं चौफाळा हलत राहतेस. म्हणजे केवढे भगवंतानी त्यांना बुद्धी दिली. म्हणून तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे, तुझ्या घरा काय सुगरीन कौशल्या शानदार, पत त्यांच्या लक्षात येईना, तुझ्या घरात टेकूर डोबला सारा दरवाजा आहे पण सारा भंगला. गवळण काय सुगरीन कौशल्या शानदार घर बनविले शानदार, असं मागे पुढे होऊन राहिलं. असं तुकडोजी महाराजांचं पद आहे. त्यांनी उदाहरण दिलं. तुझं घर म्हणजे कसं आहे, पाहुण्याला सांगायला लागते, पाहुणे जरा सांभाळून चाला, खड्डे फार आहेत. मग पाहुण्यांना जपून चाला करता खड्डे हे सांगावं लागतात. तुम्ही काय करता, आम्हाला सवडच नाही. म्हणले उन्हाळाभर भागवत ऐकलं. भागवत म्हणजे ते नुसतं हाताने पिचायचं काम, त्याला भागवत म्हणतात.
मग हे काम केलं. पावसाळा लागला, पशुपक्षी पावसाची चाहूल लागली की घरं बांधतात आणि माणसाचं होत नाही. हे सगळे घर नीटनेटकं असणे माणुसकीचं लक्षण आहे. म्हणून आपण हे चांगल्या प्रकारचं घर बांधलं. ज्यांना ज्यांना कोणाला घर नसेल त्यांचे लवकरात लवकर घर तयार व्हावं ही आम्ही ईशचरणी प्रार्थना करतो. काळे परिवाराचं आणि सर्वांचंच पुनश्च अभिनंदन करतो आणि सर्व संतांना वंदन करून शब्दास विराम देतो. यानंतर शास्त्रीजी महाराज आपल्याला दोन शब्द आशीर्वाद देतील आणि शेवटी सीताराम बाबा आशीर्वाद देतील.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम श्रीमन्निवृत्तिनाथिती ख्यातम दैवतमाश्रयेत. आज पवित्र दिवशी पुण्यसलिला मा प्रवरा नदीच्या तीरावर सद्गुरु कृपा या नवीन वास्तूचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. त्याचप्रमाणे शेवट आहे, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. या संतोक्तीप्रमाणे संतांच्या महत्कृपेने सद्गुरू परिसराचं वैभव समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, वैकुंठवासी सद्गुरू बंशी महाराजजी तांबे, त्याचप्रमाणे वैकुंठवासी सद्गुरू रामकृष्ण महाराजजी काळे गुरुजी या संतत्रयांच्या कृपाशीर्वादाने आणि आपल्या परिसराचं भक्तिवैभव, ज्ञानवैभव, वैराग्य वैभव सद्गुरू शांतिब्रह्म गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज गुरुवर्य बाबांच्या सहवासामध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबा हे स्वच्छतेचं प्रतीक आहेत, बाबा हे वैराग्याचं प्रतीक आहेत. त्यांच्या स्वच्छतेच्या प्रतीकेच्या बाबतीमध्ये मी नेहमी सांगत असतो, श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी पूर्वी एक मेळावा होता आणि तो मंदिरातून त्या पंचायत समितीकडे चाललेला होता, मोर्चा होता जादूटोणा विरोधी कायद्याच्या. तर त्या मोर्चाकरता अनेक वारकरी त्यामध्ये सम्मिलित झालेले होते. एक प्रसंग नेहमी आठवतो बाबांच्या विषयी. तर बरीचशी हजारो वारकरी, हजारो महाराज मंडळी त्या मोर्चामध्ये सम्मिलित झालेली होते.
तर कोणी बघे असतात, कोणी हौशे गौशे नवशे असतात. तर ज्या गल्लीतून ती मोर्चाची यात्रा चाललेली आहे तिथं एक हॉटेलच्या शेजारी एक मुलगा, तरुण युवक, तोंडामध्ये काहीतरी सुपारी गुटखा काहीतरी असेल खात होता आणि इकडे तिकडे असा टार्गेटसारखा बोलत होता, थुकत थुकत होता. एवढी सगळी पूजनीय मंडळी गेली पण त्याच्या काही लक्षात आलं नाही. पण पाठीमागून येत असताना बाबांचा फेटा फक्त त्याने पाहिला, असं चमकला फेटा एवढ्या गर्दीतून. लगेच पाठीमागं जाऊन गुळणा करून हात जोडून तो उभा राहिला. म्हणजे जसं पूर्व दिशेची या रावळी उदया येताची सूर्य दिवाळी, की येरी दिशा तेची काळी काळीमा नाही. पूर्व दिशेच्या रावळामध्ये सूर्याचा उदय झाला की दुसऱ्या दिशेच्या काळोखाला जसं नष्ट केलं जातं, त्या पद्धतीने गुरुवर्य बाबाजी जसं जसं चालतात त्यांच्या समोर स्वच्छता आणि वैराग्य या गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून बाबाजींच्या विषयी सर्वांना कृतज्ञता आहे, सर्वांची श्रद्धा आहे, आपलं अत्यंत श्रद्धास्थान आहे. कोणावरही कोणतंही संकट आलं की बाबांच्या चरणावरती गेल्यानंतर त्याचं निरसन होतं. याचे अनेकदा अनुभव सर्वांनी घेतलेले आहेत, सर्वांना येतच आहेत. तर असं ज्येष्ठ व्यक्तिमत्व आपल्या परिसराला लाभलेलं आहे. गुरुवर्य बाबांना असंच दीर्घायुष्य देवो. जसं संत ज्ञानोबरायांना आपण पाहिलं नाही, संत तुकोबरायांना आपण पाहिलं नाही, पण बाबांच्या रूपामध्ये सर्व संतांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. सद्गुरू शांतिब्रह्म संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचं दर्शन त्यांच्या रूपाने होतं, ज्ञानोबरायांचं दर्शन त्यांच्या रूपाने आपल्याला होतं. अशा सद्गुरूंच्या हस्ते या सद्गुरू कृपा वास्तूचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं संकट आता राहिलेलं नाही. जे काही संकट असतील ते संकट सगळे झालं गेलं गंगेला मिळालं असं जे म्हणतात त्या पद्धतीने संकट समाप्त झालेली आहे. आपला काळोख नष्ट झालेला आहे. सद्गुरू बाबांच्या कृपाशीर्वादाने या घरामध्ये सदैव मंगल राहावं, सर्व साधू संतांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत याकरता आज आवर्जून उपस्थित आळंदीचे आदरणीय सीताराम बाबा मगर, आपल्या आश्रमाचे साधक आदरणीय निलेशजी महाराज, त्याचप्रमाणे कानिफनाथ महाराज आणि आश्रम परिवारातील सर्व भक्तगण मंडळी, देवगडची भक्तगण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काळे परिवारातील अजित संभाजी पाटील काळे यांची ही वास्तू आहे. सद्गुरू बाबांचे आशीर्वाद त्यांना लाभलेले आहेत. त्यांचे चुलते वसंत राजाराम काळे, आप्पासाहेब राजाराम काळे यांचे देखील त्यांना आशीर्वाद आहे, मार्गदर्शन आहे. थोर साधू संतांच्या आशीर्वादाने आणि थोर सज्जनांच्या आशीर्वादाने आपलं जीवन त्यांचं मार्गदर्शन घेत घेत आपण कडेला न्यायचं असतं. जीवन म्हणजे काय आहे? जीवन म्हणजे एक नौका आहे, हा एक प्रवास आहे. जसं अनेक एसटीमध्ये अनेक लोकं असतात, आपली एक सीट असते, आपला मुक्काम आल्यानंतर आपल्याला थांबून घ्यावं लागतं. असाच हा एक प्रवास असतो. ही सर्व करत असताना मिळती काष्टे लोटती पुरी, आदळती दुरी होती खल्लाळी.
आणि म्हणून आलेला दिवस हा भगवंताच्या सेवेत, साधू संतांच्या सेवेत कसा जाईल याकरता आपण अट्टहास करावा. घर आहे, पण त्या घरामध्ये बाबाजी बोलल्याप्रमाणे गोमातेची सेवा असावी. घरामध्ये भगवंताचं अधिष्ठान असावं. दोन समय आपण भगवंताला समई निरंजनी देऊन अर्पण करून भगवंताची कृपा आशीर्वाद घ्यावेत. कोणत्याही कामानिमित्त बाहेर जात असताना घरामध्ये देव्हाऱ्याचं दर्शन करून, थोर सज्जनांचं दर्शन करूनच, वडीलधारी मंडळांचं आशीर्वाद घेऊन आपण बाहेर पडावं. आणि अशा पद्धतीने हे जीवन जगणं म्हणजे जीवन आहे. केवळ खाणं पाणं एवढंच पोटाला चांगलं ठेवणं म्हणजे जीवन नाही. तसं ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हवं संसारिक, हे जरी भौतिकदृष्ट्या आवश्यक असेल, पण त्यामध्ये हे सर्व करत असताना पारमार्थिक भावना जोपासावी. आपला अत्यंत दिव्य परिसर आहे. आपला परिसर म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी रचनास्थानाचा परिसर आहे. जगाला ज्ञान देणारं अधिष्ठान या भागामध्ये आहे आणि विश्वशांती केंद्र म्हणून ओळखल्या जाणारं देवगड सारखं संस्थान आपल्याजवळ आहे. आणि म्हणून आपल्याकरता नतमस्तक होण्याकरता खूप काही आहे. आपली मनस्वी भगवत चिंतन सेवा चालू ठेवावी. काळे परिवाराला या ठिकाणी या निमित्ताने सद्गुरुदेवांचे शुभ आशीर्वाद देऊया आणि आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. सुंदर वातावरण आजचं हे आहे. गुरुवर्य बाबाजी आले, सर्वांना कृतकृत्य केलं, त्याबद्दल बाबाजींचे देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसं भारच इतका आहे की आभार व्यक्त करणं शक्य नाही. आणि जाता जाता पुनश्च एकदा काळे कुटुंबांना या ठिकाणी सर्व साधू संतांच्या वतीने कृपाआशीर्वाद देऊ आणि माझ्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
एक संत कृपा झाली चालीत म्हणा.
संत कृपा झाली, संत कृपा झाली, इमारत फळाली, इमारत फळाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली. दम लागतो. शुभम भवतु कल्याणम. बस जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. राम कृष्ण हरी.